विधानसभेत भुजबळांनी काय आरोप केला आणि त्याला काय प्रत्युत्तर मिळालेलं आहे आपण बघूया.
अध्यक्ष महोदय, ही दादागिरी जी काय चाललेली आहे याला काय कंट्रोल करणार आहात की नाही? अध्यक्ष महोदय, काही कारण नव्हतं खरं म्हणजे. सत्तावीस तारखेलाच त्यांना सांगितलं होतं, त्यांनी सगळे गुलाल उधळला, फटाके वाजवले, परत दहा तारखेला उपोषणाला बसले आणि अनेक शहरामध्ये जे आहेत बस गाड्या फोडल्या आणि एक भीतीचं वातावरण ज्या राज्यामध्ये जे आहेत, मला बोलायला देणार ना का? तुम्ही नंतर बोला ना आता.
बसा.
अध्यक्ष महोदय, एक भीतीचं वातावरण राज्यामध्ये, भीतीचं वातावरण राज्यामध्ये ते निर्माण करतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे, हे थांबायला पाहिजे अध्यक्ष महोदय.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिव्या देतात दिल्या, ही दादागिरी काय चालले, त्यांना अटक करणार आहे की नाही, त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतात सभागृहात.
ते हेंगाड्याला का धमकी दिली? त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून?